देशात प्रसिद्ध असलेले अहमदनगर जिल्ह्यातील नेवासे तालुक्यातील श्री क्षेत्र Shani Shingnapur संस्थांमध्ये मागील काही वर्षांपासून कोट्यवधींचा भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप होत आहे. संस्थात काही राजकीय हस्तक्षेप होत असून त्यांच्याकडूनच भ्रष्टाचार होत असल्याचा देखील आरोप काही सामाजिक कार्यकर्त्यांकडून केला जातोय. याची चौकशी व्हावी म्हणून सामाजिक कार्यकर्त्यांकडून काही दिवसांपूर्वी Shani Shingnapur येथे उपोषण देखील करण्यात आले. या प्रकरणाची चौकशी होईल असं आश्वासन देत भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्र बावनकुळे यांनी यामध्ये एंट्री केली. त्यानुसार नागपूर हिवाळी अधिवेशनात लक्षवेधी मांडून या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी बावनकुळेंनी केली आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चौकशीचे आदेश देखील दिले. नेमकं हे प्रकरण काय आहे ते आपण जाणून घेऊयात. देवस्थानातील भ्रष्टाचाराचे आरोप नेमके काय? Shani Shingnapur येथील देवस्थानामध्ये विश्वस्त मंडळाने गरज नसताना देखील अनधिकृतपणे अठराशे कामगारांची भरती केली असा आरोप केला जातोय. ही संख्या गरजेपेक्षा कितीतरी पट जास्त असून यातील शेकडो कामगारांना तर घरी बसूनच पगार दिला जातोय. तसेच मंदिराच्या चौथऱ्यावरती दर्शनासाठी पाचशे रुपयांची बनावट पावती छापून दोन कोटी रुपये देखील उकळण्यात आले. देवस्थानाला मिळालेले दान एका खाजगी शिक्षण संस्थेला देण्यात आले. चोवीस तास वीज पुरवठा असताना महिन्याला चाळीस लाख रुपयांचे डिझेल जाळण्यात आले. मंदिराच्या सुशोभीकरणासाठी वीस कोटींचा निधी देण्यात आला होता, पण पन्नास कोटी खर्चूनही अद्यापही हे काम अर्ध्यावरच असल्याचा आरोप बावनकुळेंकडून करण्यात आलाय. प्रशासन दरबारी तक्रारी. शिंगणापूर येथील भाविक आणि नागरिक यांनी यापूर्वी नगरच्या धर्मादाय आयुक्तांकडे देवस्थानाच्या भ्रष्टाचाराविषयी आणि नवीन कर्मचारी भरतीविषयी वेळोवेळी तक्रारी केल्या होत्या. मात्र त्याची आजपर्यंत काही नोंद घेतली नाही. कर्मचाऱ्यांची भरती प्रक्रिया नियम प्रक्रिया डावलून झाली आहे. या कर्मचाऱ्यांना देवस्थानाकडून कोणतेही नियुक्तीपत्र देखील दिलेले नाही. फक्त त्यांना घरी बसूनच ते वेतन घेत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. या भ्रष्टाचाराला राजकीय वळण. डिसेंबर दोन हजार वीस मध्ये Shani Shingnapur देवस्थानाचं विश्वस्त मंडळ जाहीर झालं. नगर धर्मादाय आयुक्तांनी अकरा सदस्यीय विश्वस्त मंडळाची कार्यकारिणी देखील त्यावेळी जाहीर केली. विशेष म्हणजे निवड करण्यात आलेले हे सर्व सदस्य हे तत्कालीन जलसंधारण मंत्री शंकरराव गडाख यांचे समर्थक असल्याचं देखील बोललं जात होतं. हे विश्वस्त मंडळ एक जानेवारी दोन हजार एकवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार सव्वीस या पाच वर्षासाठी कार्यरत असणार आहे. मात्र याच दरम्यान राजकीय वजह असलेल्या या देवस्थानात राजकीय लोकप्रतिनिधींमार्फत भ्रष्टाचारांना चालना देत असल्याचा आरोप देखील काहींकडून करण्यात आला. गृहमंत्र्यांकडून चौकशीचे आदेश. शिंगणापूर देवस्थानाच्या विश्वस्त मंडळाद्वारे बेकायदेशीर घेण्यात आलेले निर्णय आणि होत असलेल्या विविध आरोपांसंदर्भात धर्मादाय आयुक्तांनी केलेल्या चौकशीत देखील विसंगती आढळून येत असल्याचं देखील दिसून आलं. त्यांनी योग्य प्रकारे चौकशी केली नाही म्हणूनच सचिव दर्जाच्या अधिकाऱ्याला पाठवून या शिंगणापूर संस्थांचं ऑडिट केलं जाईल अशी घोषणा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहातच केली. तसेच लवकरात लवकर याचं ऑडिट देखील केलं जाणार असून विश्वस्त अधिनियम दोन हजार अठराची अंमलबजावणी देखील करण्याचे आश्वासन फडणवीस यांनी दिले. याच्या चौकशीचा दोन महिन्यात अहवाल येईलच, मात्र त्यानंतर याच्यात काय खरं आणि काय खोटं हे देखील स्पष्ट होईलच. मात्र भाजपचे माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे यांनी सरकारच्या मदतीने शंकरराव गडाख यांना अडचणीत आणले अशी राजकीय वर्तुळात सध्या चर्चा रंगू लागली.
एक प्रकारे गडाख यांची कोंडीच आता होणार असं दिसून येत आहे. मात्र या सर्व प्रकरणावरती गडाख नेमकं काय उत्तर देणार हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या व्हिडिओबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी फॉलो करा letsup मराठीला. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.